तर काँग्रेस ही खोबड्यांवर चालते, दोन्ही बाजूला दोन खोबड्या घेऊन चालते आणि बीजेपी ही दोन खोबड्यांवर चालते. फक्त वंचित एक असा एक एकच पक्ष आहे जो कार्यकर्त्याच्या स्वबळावर चालतो.
काल परवा सभा झाल्या, त्याच्यामध्ये देवांच्या गर्जना झाल्या. आता निवडून येण्यासाठी अंगात आणायचंच बाकी राहिलेले.
की आपण काँग्रेसच्या धंगेकरांचा प्रचार बघताय, आपण बीजेपीच्या मुरलीधर मोहोळ यांचा प्रचार बघताय, आपण वंचित बहुजन आघाडीचे वसंततात्या मोरे यांचा प्रचार बघताय. त्या तिघांच्या तुलनेमध्ये जर तुम्ही तुम्हाला तुलना करा म्हटलं तर कशी कराल तुम्ही या प्रचाराची?
प्रचाराची तुलना करायची झाली तर तात्यांनी पुण्यामध्ये घेतलेला जनता दरबार जो आहे तो पुण्यामध्ये अजून कुठल्याच नेत्यांनी घेतलेला नाहीये. पुण्यातलेच नाही तर महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे लोक पण तात्यांशी जोडले गेलेले आहेत. त्यामुळे तात्या खासदार होण्यासाठी योग्य उमेदवार आहेत, कारण तात्यांनी फक्त पुण्यातल्याच लोकांचा विचार केलेला नाहीये, त्यांचा जनता दरबार हा सगळ्यांसाठी खुला आहे. आणि जेव्हा त्यांना खासदार म्हणून जर का संधी मिळाली तर ते नक्कीच त्या संधीचं सोनं करतील. आणि धंगेकरांना तर आपण आमदार म्हणून संधी दिलेलीच आहे, तर वसंत तात्यांना खासदार म्हणून द्यायला काहीच हरकत नाही, कारण ते त्या पदाशी एकनिष्ठ राहतील आणि त्या पदाशी ते पात्र आहेत. आता आपण प्रचार बघतोय बाकीच्या पक्षांचे, काल परवा सभा झाल्या, त्याच्यामध्ये देवांच्या गर्जना झाल्या. आता निवडून येण्यासाठी अंगात आणायचंच बाकी राहिलेले, तर ते न करता महापुरुषांच्या विचारावरती निवडणूक लढून जे पण काय चेंजेस केलेले आहेत ते महापुरुषांनीच केलेले आहेत. समाजासाठी योगदान हे महापुरुषांनीच दिलेलं आहे. त्यांच्या विचारावरती जाऊन आता समाजाचे प्रॉब्लेम काय आहेत, अडचणी काय आहेत, त्या सोडवण्यासाठी आपल्याला उमेदवार नेमून द्यायचा आहे. तर जनतेने स्वतः विचार करावा की आपले प्रश्न सोडवणार कोण आहे आणि त्यांनाच मतदान करावं, ही जनतेला मी आवाहन करते.
पर्वती विधानसभा जी आहे ती पूर्णपणे तळागाळातल्या आणि वस्त्या भरपूर आहेत. आणि जे आपण आतापर्यंत दहा वर्षात विकास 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 हा फक्त शब्दच ऐकत गेलेलो आहे, पण खरा विकास जो आहे तो फक्त आम्हाला वसंततात्या मोरे यांच्या मार्फतच काय विकास असतो हे आम्हाला दिसलेलं आहे. आणि जे वंचित बहुजन आघाडीने त्यांना जे आपली उमेदवारी दिलेली आहे आणि नक्कीच ते जे अंतर्गत जो विकास आहे की खऱ्या शब्दाचा जो अर्थ आहे विकासाचा, तर तो काय विकास असतो हे विकास घडवून देण्याचं काम हे आपले वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंततात्या मोरे यांच्या माध्यमातून आपल्याला दिसणार आहे. आणि जे प्रचाराचं जे तुम्ही म्हणताय किंवा रिस्पॉन्स जे म्हणताय, तर आज प्रत्येक घराघरातला व्यक्ती आज प्रचारासाठी कुठे आहे, कधी आहे, कधी जायचे या माध्यमातून आपला सगळा कामगार वर्ग म्हणा किंवा वस्ती पातळीवरचा वर्ग, सगळा वर्ग बाहेर पडतोय. म्हणजे वंचितामध्ये तर सर्व तळागाळातले सगळ्या वंचित बहुजन आघाडीमध्ये सगळे वंचित.
काही लोक काही
वंचित ही कोणाचीही बेटीम नसून, जसे आमचे वसंततात्या मोरे जसे आले तसं सांगतात ते की वंचित ही कोणाची बेटीम नसून वंचित ही A plus A plus plus आहे. त्यामुळे तुम्हा तुम्हा लोकांची मतं भटकवण्यासाठी लोकशाहीच्या माध्यमाने संविधानाचं नाव वापरून तुम्ही लोकशाही पद्धत वापरून मतदान तिथं भटकवताय, तर असं काही नाहीये. पहिली गोष्ट तर संविधानवादी वर्ग आणि संविधान वाचवण्यासाठी नेहमी आणि नेहमी एटी फाईव्ह पर्सेंट बहुजनांनीच प्रयत्न केलेला आहे.
जो व्यक्ती तळागाळामध्ये जगतो त्याला संविधानाचं महत्व माहिती आहे. भाजपाने धर्माचा वापर करून सत्ता मिळवतात आणि आता काँग्रेस जी आलेली आहे ती संविधानाचा वापर करते, की संविधान आणि लोकशाही महत्व कमवण्यासाठी. त्यामुळे वंचित ही कोणाची बेटीम नाहीये. वंचित आज बघायला गेलं तर काँग्रेस ही खोबड्यांवर चालते, दोन्ही बाजूला दोन खोबड्या घेऊन चालते आणि बीजेपी ही दोन खोबड्यांवर चालते. फक्त वंचित एक असा एक एकच पक्ष आहे जो कार्यकर्त्याच्या स्वबळावर चालतो.
तात्यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि आम्हाला श्रद्धेय बाळासाहेबांनी जो आमचा नेता दिलाय तो अतिशय उत्कृ- उत्कृष्ट असा नेता दिलाय की जो परिपक्व आहे आमच्यासाठी. पंधरा वर्ष त्यांनी नगरसेवकपद अ, भूषवलेलं आहे, पुण्याचा पूर्ण विकास केलेला आहे आणि त्यांचा जोर सगळा पुण्याच्या विकासावर आहे. तर असा नेता कोणाला आवडणार नाही. आता हे बी टीम ए टीम सगळं ऐकतोय, पण आमची टीम हे ए प्लस करण्याचाच आमचा सगळ्यांचा अ, हे चाललेला आहे प्रचार. पण बघू आता जनता ठरवेल की आम्ही ए प्लस आहोत का बी प्लस आहोत.
बरं, काय महिलांना काय आवाहन कराल?
हे जे महिलांना हेच आवाहन करेल की आता एकदा एक आपला जाऊ द्या, अ, ह्याच्यात दिल्लीत एक खासदार आपला जाऊ द्या, जे आपलं चाळीस वर्षापासूनचं स्वप्न आहे ते एकदा पूर्ण करा. हे जे महागाईचा भडका आहे, शिक्षणाला आता तुम्हाला ते आरटीईच बंद होतंय, तुमच्या मुलांची शिक्षणाची दारच बंद केली आहेत, मग तुम्ही काय करणार? परत एकदा आपण गरीब वंचित गरीबच राहणार आहोत का? तर आता बघा तुमच्या हातात सत्ता घेण्याचं तुम्हाला तुमच्या ताटा ताटात ते आलेलं आहे, फक्त तुम्ही कसं खायचं हे तुम्ही ठरवा. माझं तरी माझ्या सगळ्या आमच्या आपल्या सगळ्या मतदार बंधू भगिनींना सर्व स्तरातल्या कळकळीची विनंती आहे की वसंततात्या मोरेंना तुम्ही एकदा निवडून द्या. पुण्याचा विकास बघा, खासदार तर दिल्लीतच जाईल आणि तो त्याची घरं भरण्याचीच सगळी कसं मिळवता येईल ह्याचं बघेल किंवा जवळच्या. पण तात्या ही अशी व्यक्ती आहे की तो तळागाळात आज तात्या जेवताना सर्वसामान्य माणसांबरोबर बसून जेवतात. ही आज फक्त दिखाव्यासाठी कॅमेऱ्यासाठीची परिस्थिती नाही आहे, तात्या ओरिजिनल तसे आहेत. तर